बाहेर उडणार नाही असं हे करत जा, माझ्यासमोर उभा राहा.
चला.
हाय.
हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आमच्या अशोक बाबर फॅमिलीकडून
दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
सर्वांना शुभ दीपावली आणि ही दिवाळी सगळ्यांना आनंदाची आणि भरभराटीची जावो. तर दिवाळीच्या सकाळचं अभ्यंग स्नान वगैरे झालं आहे आणि मस्तपैकी फराळ वगैरे पण झाला आहे आमचा. आणि अक्षताने छान फराळ बनवला होता, तुम्ही बघितलाच आपल्याकडे काय काय फराळ बनवला आहे तो. आणि आता जरा थोडीशी भटकंती करायला आम्ही निघालो, कारण दिवाळीला आम्ही सकाळी सकाळी जरा फेरफटका मारायला निघतोच. आणि बघा अक्षता एकदम मस्तपैकी रेडी झाली आहे, एकदम सिम्पल सोबर आणि मस्त स्वीट. आणि मी पण आपला मस्तपैकी कुर्ता वगैरे घातलेला आहे. आणि आता आपल्या दिवाळीची सुरुवात म्हणजे पहाट झालेली आहे आणि आयुष आर्या ऑलरेडी त्यांच्या मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला गेलेले आहेत. तर चला आपण पण जरा थोडंसं बाहेर एक फेरफटका मारून येऊ आणि दिवाळीचा आनंद घेऊ. तर आता आम्ही आलो ते जे निघालो त्यांच्या बिल्डिंग खाली होत वराडकर फॅमिलीला हॅपी दिवाळी करायला, म्हणजे आपली साची जे आपल्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये असते त्यांच्याकडे आता आपण चाललो. आणि तिथे तिचे अक्षताचे मम्मी पप्पा पण आहेत, तर त्यांना पण शुभ दीपावली करू आपण सकाळी सकाळी भेटून. आणि आता आपण आलो आहोत ते साचीच्या घरी. अरे उठले की नाही अजून?
अरे या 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 या.
उठलेत उठलेत बघा. अरे वा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा आल्या आल्या आपल्याकडे फराळ रेडी आहे, तयार आहे. आणि बघा साची पण, अरे वा मस्त छान दिसते, एकदम साऊथ इंडियन वाटते आज.
काय गे?
काय ग?
उपवनला.
घे हा.
उपणला बाया.
आणि हॅपी दिवाळी. आणि
नमस्कार कर, नमा कर, नमा कर, माऊला पण कर, माऊला पण कर.
हा नाही राहू दे. आणि आणि इकडे आमचे सासरे पण रेडी
तुम्ही जेवतो आमच्याकडे
अगं हे करायचे असतात.
झालेत सकाळी सकाळी.
हे करा, आमच्याकडे लागतातच.
हे अगं
काय
हे घ्या.
गुळपोळे करायचेच असतात.
हे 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 मी मी सांगते.
सुदाम्याचे गुळपोळे.
हे बघा, हे गुळ पोहे आमच्या आमच्याकडे गावात कोकणात लागतात.
हा हे बघा,
काय ते रिकामा टोप दाखवतो.
अरे त्यात काय झालं, खाऊन संपले ते गुळपोहे.
गाव
हे बघा खाऊन खाऊन संपत आले, पण आपल्याकडे तेवढे ठेवलेत सासूबाईंनी आपल्या. आणि काय आहे गुळपोहे म्हणजे काय कोकणातली स्पेशालिटी
पोहे, गुळ पोहे. हा, कोकणातली म्हणजे पहिलं फराळाच्या अगोदर हे देवाला लागतात आमच्याकडे.
असं का?
हा.
ओके चला आता आपण गुळ गुळपोहे खाऊ आणि नाश्ता करू, फराळ करू. फराळ.
काय आज काय आहे? एवढी रेडी झाली आहे टकाटक मध्ये, काय आहे आज?
दिवाळी.
दिवाळी आहे. मग सर्वांना शुभ दीपावली म्हण.
सुबती भाऊ.
असं नाही, इकडे कॅमेऱ्याकडे बघून बोलायचं असतं. इकडे हे बघ, कॅमेरा कुठे आहे आपला?
सुबती भाऊ.
बोल सर्वांना
सर्वांना शुभ पावली.
शुभ दीपावली. शुभ पावली काय? सर्वांना
साचीची पावली पडली.
शुभ दीपावली.
साचीची साचीची पावली पडली.
पावली पडली. अरे तर साची खाली फटाके वाजवायला आली आहे. अरे वा, मस्त आवाज आला का? काय आहे, कसले फटाके ते?
अँग्रीवरचे फटाके.
अँग्री बर्डचे.
हां.
आणि मग तू अँग्री होऊन वाजवतेस? हा, वाजव जोरात. अरे
देवाला वाजवणार.
हा, जोरात हो, जोरात जोरात. अरे वा, रात्री परत वाजवायचे ना आपल्याला भरपूर फटाके, माळबीळ. आता साची सध्या आपटी बार वाजवते. आपटी बार काय ते आपटी बार. अरे वा, एक साथ भरपूर.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचं करायचं आणि लेफ्ट राईट करायचं आता.
आज सकाळी आणि दिवाळीला सुरुवात झाली, म्हणजे दिवाळीचं अभ्यंग स्नान झालं आणि आजच संध्याकाळी आहे लक्ष्मीपूजन. आणि आपल्याकडे पण अक्षता लक्ष्मीपूजनाची तयारी करते. हे बघा, अक्षताची तयारी चालू आहे. अक्षता कुठपर्यंत पोहोचली तयारी?
जस्ट सुरुवात चालू आहे.
अक्षता सध्या आता लक्ष्मीपूजनाच्या तयारीत बिझी आहे आणि सर्व सामान घेऊन आलो आहे लक्ष्मीपूजनाचं. आणि आता अक्षता तयारी करते. हे बघा, मस्त अशी लाइटिंग केली आहे. आणि इकडे बघा,
हम्म, पण छान आलं माझ्यापेक्षा तर लाईट आहे ना बरं. असू दे.
रांगोळी वगैरे पण काढली अक्षताने.
कसलं वापरायचं ते? आणून देऊ काय तुला?
लक्ष्मीपूजनाची तयारी झाली आहे पूर्ण. लक्ष्मीपूजन पण झालं आहे. आता लक्ष्मी माता आमच्या घरी येत आहेत.
तर अशा प्रकारे आपलं आता आजचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे ह्या दिवाळीचं, म्हणजे दोन हजार बावीसची जी दिवाळी आहे त्याचं लक्ष्मीपूजन आताच झालेलं आहे. अक्षताने एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने लक्ष्मीपूजन केलं आहे आणि जी मुहूर्ताची वेळ होती त्या वेळेतच केलं आहे तिने. आणि आता दिवाळीचा हा पहिला दिवस, अजून दोन दिवस दिवाळी आहे तशी आपली. तर तर आजच्या पहिल्या दिवशी तर अभ्यंग स्नान, पहिली आंघोळ, त्यानंतर आता हे लक्ष्मीपूजन. आणि बघा आणि मस्तपैकी लक्ष्मीपूजन झालेलं आहे ना अक्षता, छानपैकी शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि ठरलेल्या वेळेत मुहूर्ताप्रमाणे. तर चला हा, हा ब्लॉग आपला कंटिन्यू अजून संपलेला नाही, मे बी उद्या पण चालू राहील कंटिन्यू. आणि आपल्या सोसायटीमध्ये पण असा छोटासा किल्ला बनवला आहे. अरे कुठला किल्ला बनवलाय? मल्हारगड. हा हा. आणि इकडे बघा सगळी आपली सोसायटी खाली उतरली आहे फटाके वाजवायला.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि सगळी सोसायटी आता आपली फटाके वाजवायला सं-, खाली उतरली आहे. आणि आपल्याकडे स्पेशल आले फटाके वाजवायला साची. आता आर्या आणि साची इथे फटाके वाजवतात. आणि आता असं वाटतंय ना की दिवाळी आहे असं. बघा हा उत्साह, हा जल्लोष पाहिजे दरवर्षी, जो दोन वर्ष आपण मिस केलाय. आणि आता फुल सगळे जोशमध्ये आणि सगळ्यांकडचं लक्ष्मीपूजन झालं आहे आणि लक्ष्मीपूजन नंतर सगळे खाली फटाके वाजवायला. अरे लाव लाव पटकन लाव, अरे एक तरी पेटव. अरे अचानक पेटला आणि पळाले सगळे. आणि आता हे अचानक पेटतोय हा फटाका, हा बघा मस्त. हे बघा, हे बघा. नाही करायचं हा. आणि साची लावते किटकॅट.
तर सगळी लहान मुलं इथे फटाक्या वगैरे वाजवत आहेत आणि आपल्या सोसायटीचे ते सर्व मंडळी, मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी. हे बघा, हे सेक्रेटरी, ही सभासद सर्व. हा, हे बघा अध्यक्ष आणि आपले जागृत आपले शेजारी मोरे साहेब.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली सगळ्यांना.
शुभ दीपावली. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.